धन्यवाद नमस्कार असित आवाज महामुंबईचा या सुगंध उपक्रमामध्ये मी प्रतिशा सचिन चव्हाण आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक साहित्यिक कवी डॉक्टर विजय कोकणे यांच्या मालिकेतील कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील एक कविता आज निरोपाचा दिस मी तुमच्यासमोर सादर करीत आहे कवितेचे शीर्षक आहेत आज निरोपाचा दिस येईल अश्रूंचे वादळ सगळ्यांच्या डोळ्यापाशी येईल अश्रूंचे वादळ सगळ्यांच्या डोळ्यापाशी मन भरल भरल करू मोकळ कोणाशी मन भरल भरलं मोगळ कोणाशी आज निरोपाचा दिस मन झाले हे निराश आज निरोपाचा दिस मन झाले हे निराश काही चुकले माकले मोठ्या मनाने करा माफ धुळ पायाचीच तुमच्या असे नेहमी माथ्याशी धूळ पायाचीच तुमच्या असे नेहमीच माथ्याशी मन भरलं भरल करू मोकोळ कोणाशी तुम्ही आठवा ते दिस कशी आपण मजा केली तुम्ही आठवा ते दिस कशी आपण मजा केली म्हणजे मजेतच आपल्या तीन वर्ष निघून गेली सदा ठेवीन आठवण मी तुमच्या मायेची सदा ठेवीन आठवण मी तुमच्या मायेची मन भरलं भरल करू मोकळ कुणाशी मन भरलं भरल करू मोकळ कुणाशी कस तुम्हा विसरु मी कस विसरू ते दिस कस तुम्हा विसरू मी कस विसरू ते दिस तुमच्या उपकाराचे ओझे माझ्या नेहमीच उराशी सगळे शब्दच दाटले आता माझ्या गळ्याशी सगळे शब्दच दाटले आता माझ्या गळ्याशी मन भरल भरलं करू मोकळ कुणाशी आशीर्वादाचा हात तुमचा आशीर्वादाचा हात तुमचा नेहमी असुद्या पाठीशी तुमच्या ज्ञानाची शिदोरी असे नेहमी गाठीशी सांगा इथं बोलू कसा शब्द येई ना ओठाशी सांगा इथं बोलू कसा शब्द येई ना ओठाशी मन भरल भरल करू मोकळ कुणाशी सोडू कशी मी शाळा सोडू कशी ही मी शाळा असे सोडू गुरुजन मैत्रांना सोडताना भरून आले माझे मन मैत्रांना सोडताना भरून आले माझे मन या रेशमाच्या गाठी ठेवून नेहमीच मनाशी या रेशमाच्या गाठी ठेवून नेहमीच मनाशी मन भरल भरल मोकळ करू कुणाशी मन भरल भरल करू मोकळ कुणाशी धन्यवाद